खुलताबाद तालुक्यामध्ये 40 ग्रामपंचायतची आरक्षण सोडत आज पार पडली आहे. आपल्यासोबत तहसीलदार स्वरूप कंकाल सर हे आपल्यासोबत आहे. आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊया नेमकं ही सोडत कशा प्रकारे पार पडली आहे. सर नमस्कार. आज खुलताबाद तालुक्यातील जे 40 ग्रामपंचायत आहे या आरक्षण सोडत आज पार पडली आहे. नेमकं कशा प्रकारे आपण ही जी सोडत आहे ही पार पडली?
आज मान्य SDO साहेबांच्या अध्यक्षतेखाली या ठिकाणी ग्रामपंचायत सार्वत्रिक निवडणूक 2025 ते 30 करिता जे सरपंच पद आरक्षित आहेत करायचे आहेत त्याची सभा पार पाडली. या ठिकाणी एकूण आपल्या 40 ग्रामपंचायती असून 40 ग्रामपंचायतीपैकी अनुसूचित जातीसाठी 4 ग्रामपंचायत आरक्षित आहेत, अनुसूचित जमातीसाठी 2 ग्रामपंचायती आरक्षित आहेत, नामाप्र म्हणजे नागरिकांचा मागास प्रवर्गासाठी एकूण 11 ग्रामपंचायत आरक्षित आहेत आणि सर्वसाधारणसाठी एकूण 23 ग्रामपंचायत आरक्षित आहेत. यामध्ये आपण सर्वप्रथम SC प्रवर्गाचं आरक्षण काढलं, त्यानंतर महिलांचं आरक्षण काढलं SCमध्ये, त्यानंतर अनुसूचित जमाती प्रवर्गाचं आरक्षण काढलं, त्यानंतर महिला, नंतर नामाप्र सर्वसाधारण आणि नामाप्र महिलांचं आरक्षण काढण्यात आलं आणि शेवटी सर्वसाधारण आणि सर्वसाधारण महिलांचं आरक्षण या ठिकाणी काढण्यात आलं. एकूण 40 ग्रामपंचायतीचे आरक्षण काढण्याची प्रक्रिया जी आहे ती एकदम चांगल्या प्रकारे आणि सर्वांच्या शांततेत पद्धतीनं ही पार पाडण्यात आलेली आहे.